कॅप्टन आशिष दामले यांच्या संकल्पनेतून साकारलेलं महाराष्ट्र राज्यातील एकमेव सुसज्ज असं साहित्य गौरव ग्रंथालय. वातानुकूलित आणि उत्तम आसन व्यवस्था, दीड लाख पुस्तकांचा संग्रह, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांवर आधारित तसेच इतरही ऐतिहासिक महापुरुषांच्या पुस्तकांचा अनमोल ठेवा फक्त साहित्य गौरव ग्रंथालयामध्ये. स्पर्धा परीक्षा असोत किंवा इतर कोणत्याही परीक्षा, पर्याय एकच, साहित्य गौरव ग्रंथालय.
विजन फ्रेंड साकीब गोरे यांच्याकडून अगदी स्वस्त दरात चष्मा मिळण्यासाठी संस्थेतील कर्मचाऱ्यांनी ग्राहकांकडून अधिक पैशांची मागणी केली असल्याचा प्रकार समोर आला आहे. नुकत्याच झालेल्या शिखर परिषदेत साकीब गोरे यांना देवाभाऊ चष्मा हा अगदी स्वस्त दरात देण्याबाबत प्रदर्शन केले होते. त्यासाठी शिखर परिषदेतून देवाभाऊ चष्मा याला मान्यता देखील मिळाली आहे. सामाजिक दृष्टिकोनातून साकीब गोरे हे राबवत असलेल्या उपक्रमाला संस्थेच्या कर्मचाऱ्यांकडूनच गालबोट लागत असल्याने साकीब गोरे यांनी नाराजी व्यक्त केली असून झाल्या प्रकाराबद्दल ग्राहकांची दिलगिरी व्यक्त केली असून अशा प्रकारे कोणावरही विश्वास न ठेवण्याचे आवाहन साकीब गोरे यांनी केले आहे.
आमच्या शॉपमध्ये नेत्र तपासणी ही मोफत होते आणि मला दोन तीन फोन आले तर तुम्ही एक ठिकाणी एक बोलता आणि करता एक, म्हणून मी जागृत झालो. आधीही या मुलांना मी समजावला होता तर नाही बघा तुम्हाला फार पुढे जायचं आहे. हा जो प्रवाह जो आहे, बदलापूरला दोन शॉप झाले, मला शंभर शॉप बनवायचे, मला कुठून तरी चष्म्याची किंमत पाडायची आहे मार्केटमध्ये आणि त्याच्यासाठी इथे दोन शॉप आहेत. दीड वर्ष मी I B बीची जी जागतिक परिषद होती त्याच्या मागे होतो, मी वेडा झालो होतो. तर मला तिथे असा चष्मा न्यायचा आहे जो जगामध्ये सर्वात स्वस्त असेल. याचं कारण हा होता तर सत्तरव्या महासभेमध्ये डब्ल्यू एच ओने सांगितला होता का आजपर्यंत आतापर्यंत दोन पॉईंट पाच बिलियन लोकांना चष्म्याची गरज आहे, त्याच्यापैकी एक पॉईंट एक बिलियन लोकांपर्यंत चष्माच पोचला नाहीये आणि त्याचं कारण आहे जगामध्ये चष्म्याचे चढते भाव. मी चौतीस वर्षाचा माझा पूर्ण अनुभव पणाला लावला आणि माझा नेता आमचे मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊ या नावाने चष्मे तयार केले आणि एकशे चाळीस देशांच्या समेटमध्ये हमाली आयुष्याची सुरुवात करणारा एक साधारण भारतीय बदलापूरकर त्या समेटमध्ये गेला आणि त्या समेटमध्ये एकशे चाळीस देशांमध्ये सर्वात महत्वाचा, सर्वात जास्त मान जो झाला तो माझा झाला आणि माझे विचार त्यांनी ऐकून आम्हाला एक तिथे अवॉर्ड दिला, सिस्टम लीडर. आणि जसा सिस्टम लीडर या अवॉर्डची घोषणा एकशे चाळीस देशांमध्ये झाली त्यावेळी देवाभाऊ हा नाव एकाच क्षणात एकशे सत्त्याण्णव देशांपर्यंत पोहोचला. आता मी हे कार्य करीत असताना इथे माझ्या शॉपमध्ये तपासणीला आम्ही फी आकारत नाही, पण काही त्या मुलांच्या चुकीमुळे काही लोकांकडून तपासणीचे जर पैसे घेतलेत त्यांनी तर त्यांनी माझ्याकडे यावे, त्यांचे मी मला माफ करा, त्यांचे पैसे मी त्यांना परत देईन. हा चष्मा ही फ्रेम मोजचिल्ली आहे. अमेरिकेमध्ये बघा याची किंमत काय आहे. मोठे ब्रँड लक्षात का, हा ब्रँड जो आहे ना दीड लाख रुपयाची फक्त फ्रेम. मटेरियल मध्ये काहीच फरक नाहीये हो. आमच्याकडे फक्त ब्रँड नाहीये, तो ब्रँड घडवायचा आहे. जशी मी जागतिक परिषदेमध्ये चष्म्याच्या भावाला तडा द्यायचा प्रयत्न केला, तसंच माझा इथेही विचार आहे. तो विचार कसा साध्य होईल? मायनस सहा प्लस तीन हा चष्मा, मायनस सहा प्लस तीन हा हा चष्मा माझ्याकडे दोनशे नव्याण्णव रुपयाला आहे. कोणी पण देऊन दाखवा, चॅलेंज आहे, कोणी पण द्यावा.
अर्थात अगदी नऊ रुपयांपासून.
हा चष्मा नऊ रुपये, कोणी पण द्यावा, नऊ रुपये सुरुवात आहे. हा नऊचा आणि हा मायनस सहा प्लस तीन राऊंड आहे. हा चष्मा फक्त दोनशे नव्याण्णव रुपयाला. हे का मी देतो? कारण दृष्टी नाही तर सृष्टी नाही. दृष्टीविना शिक्षण ऐंशी टक्के डोळ्यांवर अवलंबून आहे. आणि प्रोडक्टिव्ह उत्पादकतेमध्ये चष्मा वेळेवर भेटल्यास चौतीस टक्के उत्पादकता वाढते आणि उत्पन्न वीस टक्के वाढतो. एखादा गृहस्थ जर इथे येत असेल, मग इतका स्वस्त पण चष्मा त्यांनी का नाही घेतला? तर त्याकडे पैसे नसतील.
तर अर्थात इथून काही फ्रेम सुद्धा तुम्ही म्हणालात की जवळपास सातशेहून अधिक फ्रेम या ठिकाणी विकले गेलेले आहेत. काय नेमकं कधीपासून साधारण सुरू आहे?
कसं आहे, मला मला जास्त आतमध्ये जायचं नाहीये, मला थोडक्यात इतकंच घ्यायचं आहे. माझा लॉस झाला, माझा एक नंबर शॉप सव्वा दोन वर्षामध्ये सदोतीस लाख रुपये लॉस झालाय. इकडे रे, सदोतीस लाख रुपये माझा लॉस झाला. तुला कधी मी तुमच्या स्टाफला एक दिवस तरी पेमेंट लेट केला? कधीच नाही. यांच्या वेळेवर आपण पेमेंट दिला पाहिजे. मग आपण प्रबोधन करतो, आपण समाजाला एक दिशा द्यायचा विचार करतो आणि आपला लॉस झाला तर आपण स्टाफलाच पैसे नाही देऊ, हे शक्य नाहीये. हे मला युद्ध लढायचंय. प्रत्येक ठिकाणी मी सक्सेस होणार नाही, पण हळूहळू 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 लोकांच्या डोक्यात हा विषय येईल का नाही, साकीब गोरे स्वस्तच चष्मा देतो. आणि ज्या दिवशी M M I D zone मध्ये माझे शंभर शॉप होतील ना, त्या दिवशी मी जिंकीन. लोकांना वाटत तर चष्म्याच्या किमती पडू शकतात. आणि हाच माझा प्रयत्न आहे. माझ्या स्टाफ कडून जर एखाद्याकडून जे पैसे घेतले असतील तर त्यांनी मला माफ करावं. मुळीच आम्ही तपासणीचे पैसे घेत नाही. आणि मोतीबिंदूही फुकटच होतो आणि चष्मा पण मायनस सहा प्लस तीन दोनशे नव्याण्णव रुपये. आणि त्याच्यानंतर महाग पण चष्मे आहेत, लोक असे पण येतात. ही फ्रेम ही फ्रेम पूर्ण गोल्ड प्लेटेड आहे. असे पण लोक आहेत ना. माझ्याकडे जे ब्रँडेड कंपनीचे काचे आहेत त्याच्यावर मी तीस टक्के डिस्काउंट देतो. मार्केटमध्ये नाहीये सात टक्के, आठ टक्के, दहा टक्केच्या पुढे पण जात नाही, मी तीस टक्के देतो. मला पाच टक्क्यावर करा. आणि माझ्याकडून एखादा गृहस्थ जर पाचशे रुपयाचा चष्मा घेतो ना, पाचशे रुपयाचा, तर तो त्या दिवशी तो सोशल वर्कर होतो. कारण याच्यात जर चाळीस पन्नास रुपये भेटले ना, तर ते चाळीस पन्नास रुपये माझे नाही आहेत, ते विजन फ्रेंड साकीब गोरे ह्या संस्थेत जातात आणि ती संस्था वाढत जाईल पुढे. ही जर आत्मनिर्भर भारत, आत्मनिर्भर भारत वरून आम्ही बनवले आत्मनिर्भर समाजसेवा. चौतीस वर्ष सातत्याने केली. तेवीस तारखेला मला स्वित्झर्लंडला बोलावला होता डब्ल्यू एच ओच्या मिटिंगला, पण पंधरा दिवसात मला विजा नाही भेटू शकला, म्हणून तेवीस तारखेला तिथपर्यंत मी पोचू शकलो नाही. विजन ट्वेंटी थर्टी मध्ये त्यांना चारशे मिलियन लोकांना चष्मे वाटप करायचे आहेत. त्याच्यात एक नंबर नाव त्यांनी माझा घेतलाय. ते याच्यासाठी घेतलाय तर त्यांच्या महासभेमध्ये जो ठराव पारित झाला, सत्तराव्या महासभेमध्ये जो ठराव पारित झाला, त्या चष्म्याच्या किमती पडलेच पाहिजेत आणि तो पाडण्यासाठी कारणीभूत ठरलाय एक भारतीय, एक बदलापूरकर साकीब गोरे म्हणून. आणि देवा भाऊच्या नावाने तो चष्मा गेलाय. थोड्याच दिवसात त्यांचं असं मत आहे की एकशे चाळीस ना एकशे सत्त्याण्णव देशांमध्ये हा देवा भाऊ लोकांच्या डोळ्यावर प्रकट होईल आणि लोक विकासाच्या मागे जातील.
प्रतिनिधी युतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.